कृष्णारी बघा, ही ह्याला पुण्यनगरी म्हणतात. एका बाजूला माझी आई देव आहे माझं, माझी आई माझ्याबरोबर आहे, रामकृष्ण आई माझी रामकृष्णारी. आणि ही आई सकाळपासून बघा ती अशी बसलेली आहे आणि अगदी तिच्या समोर संपूर्ण हरिपाठ माऊलीचा चालू आहे. पाविजे उत्तम निज स्थान. वा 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 रामकृष्ण हरी. नाही ते तुम्ही अहो मग कळालं देवा केशवा माधवा रामकृष्ण. मला सकाळचं जरा घ्यायचं आहे. हे बघा माझ्या आया माझ्या ताया रामकृष्णारी करतात, किती मोठी सेवा आहे. बघा हा आमचा माळशिरसचा आमच्या वारकऱ्यांच्या सेवेला ही जागा आहे. भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे परी हे दुर्लभ संतजन. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई तोच मुखी घेई हरीचे नाम. चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर. भाग्यवंता घरी, फक्त एकदा बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
Bye bye. Ramakrishna भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे. बाळानो एकदा फक्त तुमच्या मुखातून रामकृष्ण हरी येऊ दे. माझी आई ताई
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
गौराका
झालं झालं एकच.
ए माझी ताई रामकृष्ण हरी रामकृष्ण रामकृष्ण किती छान. वा वा वा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. वाचेशी दुर्लभ. आई आई तुला पूर्ण ऐकायला येतं?
हो, मला ऐका येतं, मला दिसतं.
तुला चष्मा बिस्मा काय काहीच नाही?
नाही,
नव्वदच्या पुढे वय असेल.
काय माहीत नाही, पण न वयाचं माहीत नाही मला, पण मला अजून दिसतं, मला ऐका येतं.
अयो माझी आई, म्हणजे आई विठ्ठला माय बाप्पा केशवा पांडुरंगा पंढरीनाथा उद्धवा शिवराम. देव इथं देवच खरंय, खरी पंढरी.
एवढं तर दिसतं बघा अजून तर तुमच्या पायाच्या पुण्यानं मला दिसतं, ऐका येतं.
हाय हाय देव खरं ही. बघा रे एका बाजूला नामस्मरण चालू.
वा, हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय आणि पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपन झाले अमुप. शिवराम रामकृष्णारी बाळा.
रामकृष्ण हरी.
अरे माझ्या बाळाला तो का आमचा आबासाहेबांचा हा गोड चिरंजीव आहे. बारकं होतं तेव्हापासून दिंडीच्या आमच्या बारक सेवेला आहे. आता जरा मोठा झाला पण माझं बाळ आहे रामकृष्ण. एकदम गोड मुलगा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. हो.